भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्याला निमंत्रण दिलं त्याबद्दल आपण आला आणि सासवड शहराची बोलावण्यासाठी सासवड शहर कार्यकारिणी संदर्भात आपल्याला सर्वांना बोलावण्यात आलेलं आहे. तर सासवड शहर कार्यकारिणीची म्हणजे प्रसिद्धी आज इथं आपल्या सासवड शहरात करत आहे आणि पदवाटपाचा कार्यक्रम हा एक आठ पंधरा दिवसानंतर करण्यात येईल. कोण?
सांगा तुम्ही. पक्षाच्या नियमाप्रमाणे सगळीकडं मंडल अध्यक्षांची नियुक्ती झाली की त्यांनी खाली सगळ्या नियुक्त्या पक्षाच्या रचनेप्रमाणे करायच्या असतात. त्याप्रमाणे अध्यक्षांनी त्यांच्या वरिष्ठांशी चर्चा करून एक यादी बनवलेली आहे आणि आता आपल्या सगळ्यांच्या मार्फत त्याच प्रसिद्ध करतायत. वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आहेत, वेगवेगळ्या विभागातल्या मोर्चाच्या आहेत, त्यांच्या काही प्रमुखांचेच नाव आज फक्त ते देणार आहेत. उर्वरित जी यादी आहे ती पितृपदावर झाल्यानंतर मग बाकीचे त्यांना जबाबदारी ते त्यांची रचना करतील, त्यांच्या पद्धतीने काम करणं सोपं पडावं त्या हिशोबाने केलेलं आहे नियोजन. अध्यक्ष.
अ, या ह्याच्यात आपण अ, सासवड शहरातले फक्त आता प्रमुख पद म्हणजे जे प्रमुख आत्ता जे जाहीर होतात तेवढे जाहीर केल्यात. निमंत्रित सदस्य जे जिल्ह्याच्या बॉडी आहे हे सर्वांचे एक सेपरेट पंधरा दिवसांनी ज्यावेळेस आपलं पदवाटपाचा कार्यक्रम आहे त्याच्या आधी एक दोन दिवस आधी आपल्याला जाहीर करून सर्वांचं अ, हे जाहीर करण्यात येतं. मध्ये सासवड शहर उपाध्यक्ष म्हणून प्रमोद मधुकर बोरावके, उपाध्यक्ष संदीप दत्तात्रय राऊत, उपाध्यक्ष संदीप संभाजी जगताप, उपाध्यक्ष उदय जयवंत जगताप, उपाध्यक्ष संतोष रामचंद्र जगताप, उपाध्यक्ष विराज अशोक जगताप, उपाध्यक्ष स्वप्नील जयसिंग जगताप, उपाध्यक्ष निखिल दिलीप दिवशे, उपाध्यक्ष हर्षल हनुमंत जगताप. हे नऊ एकूण नऊ उपाध्यक्ष सासवड शहरात नेमणूक केलेली आहे. आणि सरचिटणीस म्हणून तीन जणांची नेमणूक केलेली आहे. जयेंद्र दिलीप निकम, राहुल दत्तात्रय बोंडे, मयूर राजेंद्र जगताप. सचिव म्हणून आठ जणांची ला जबाबदारी देण्यात आलेली आहे. सचिव म्हणजे दीपक सावता हिवरकर, सागर गाडगे, मनोज वडणे, ओमकार दिलीप मागावकर, कुणाल बोंडे, सौरभ धनंजय जगताप, अक्षय सुभाष मारणे, योग योगेश सुनील खोपडे असे आठ एकूण सचिव आहेत. आणि एक कोषाध्यक्ष हर्षल बाळासाहेब पायगुडे. सासवड शहर आघाड्या आणि मोर्चांची पुढचे महिला मोर्चांचे अध्यक्ष सो सौ सोनाली राजेंद्र गिरमे, उपाध्यक्ष म्हणून पाच जणांची नेमणूक करण्यात आलेली आहे. वसुधा विश्वजित आनंदे, स्नेहा दिलीप शेवाळे, अमृता दिगंबर नेत्रे, योगिता जाधव, प्रिया सागर जगताप असे एकूण पाच महिला उपाध्यक्ष म्हणून सासवड शहरात. आणि महिला मोर्चाच्या सरचिटणीस दोन नेमलेले आहेत. एक जयश्री संजय चौरे आणि मयुरी आशुतोष जगताप असे एकूण दोन सरचिटणीस आहेत. महिला मोर्चाच्या चिटणीस म्हणून सोनाली मधुकर निगोर, स्वाती तुकाराम गिरमे, केतकी श्रीशैल्य पायगुडे असे एकूण तीन चिटणीस नेमण्यात आलेले आहेत. आणि महिलांचा कोषाध्यक्ष म्हणून सौ विद्या सागर जगताप असे नेमण्यात आलेले आहेत. सासवड शहर युवा युवा मोर्चाच्या अध्यक्षपदी तेजस संजय चौरे आणि सरचिटणीस म्हणून करण सतीश जगताप, किसान मोर्चाचे अध्यक्ष जाल जालिंदर श्रीरंग जगताप आणि सरचिटणीस अभिषेक अनिल जगताप, अनुसूचित जातीचे अध्यक्ष सुरेश केशव रणपिसे, अल्पसंख्याक मोर्चाचे अध्यक्ष श्री डॉक्टर ॲडव्होकेट अशफाक मुसाभाई बागवान, आदिवासी मोर्चा अध्यक्ष निखिल अविनाश चिवे. हे झाले आपले सगळे मोर्चे. आता आघाड्यांमध्ये आपण व्यापारी आघाडीमध्ये अतुल लांडगे संयोजक आहेत. आता हे जे आहेत ते सगळे संयोजक आहेत. कामगार आघाडीसाठी अनिल परशुराम जगताप, आयुष्यमान भारतसाठी नंदकुमार विठ्ठलराव जगताप, उद्योग आघाडीसाठी वैभव विजय सूर्यवंशी, कायदा सेलसाठी ॲडव्होकेट सौरभ रामचंद्र वडणे, सहकार सेलसाठी श्री दीपक बबनराव जगताप, ट्रान्सपोर्ट सेलसाठी माधव चांगदेव शिवरकर, युवती आघाडीसाठी सिद्धी विनोद शेलार, माजी सैनिकांसाठी श्री किरण पुरंदरे, राजस्थान प्रकोष्ठसाठी हेमंत कुमार देवेंद्र जैन अशी सासवड शहर कार्यकारिणीची आज जाहीर केली. ह्यातले उर्वरित टोटल साडेपाचशे लोकांची कार्यकारिणी जाहीर करायची. हे आत्ता आपण थोडीच जाहीर केलेली आहे. अजून एक पंधरा दिवसांनी पुढची आणि जे जिल्ह्यात जे प्रदेशवरती घ्यायचे आहेत त्यांची आपण पुढे शिफारस दिलेली आहे.
कार्यकारिणी आदरणीय शहराध्यक्ष आनंद भैया यांनी डिक्लेअर केली आहे आणि या कार्यकारिणीच्या डिक्लेरेशनच्या वेळेस आपण सगळे पत्रकार बांधवांनी आमच्या शब्दाचा मान ठेवून आल्याबद्दल सगळ्यांचे मी धन्यवाद करतो. आणि पुढील जे काही उर्वरित कार्यकारिणी ज्या आहेत नावं ती पंधरा दिवसांनी जसं अध्यक्षांनी सांगितलं त्यावेळेस आम्ही डिक्लेअर करू पुन्हा एकदा कार्यक्रम घेऊन. धन्यवाद.
जिल्हा दक्षिणचे अध्यक्ष शेखरजी वडणे, पुरंदर हवेलीचे आमदार संजयजी जगताप, भोरचे माजी आमदार संग्रामजी थोपटे साहेब यांच्या यांनी आपली पत्रकार परिषद काल झालीच, परंतु तुम्हाला सर्वांना आज आपली कार्यकारिणी जाहीर कर त्या निमित्ताने आपण सर्वजण आलता, त्याबद्दल एक तुम्हाला सांगतो की आपल्या इथं दोन हजार सव्वीसला खेलो इंडियाची सर्वात मोठी म्हणजे आंतरराष्ट्रीय स्पर्धा होणार आहे. त्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्याला केंद्रातून भरपूर निधी येणार आलेला आहे. एकशे चौदा कोटी रुपयाचा निधी आपल्या पुरंदरमध्ये आलेला आहे. असे चार फेज झालेले आहेत. चारही फेजची तुम्हाला माहिती आणि ते पत्र हे झेरॉक्स तुमच्या प्रत तुमच्याजवळ प्रसिद्ध करतो. म्हणजे आपल्याकडे आता आहेत ते तुम्हाला देऊन टाकतो.
थोडक्यात माहिती सांगू शकता का नेमकं?
थोडक्यात आता आम्ही काल होतो ना, तर एक बिवरीपासून चाम चांबळीपर्यंत ते डायरेक्ट आपलं चिवेवाडी घाटात नारायणपूर मार्गे एक हे फेजमध्ये एक आपलं सुपेपासनं काळदरीच्या भागातनं एक आहे. हे दोन आम्हाला फक्त दोनच माहिती, चारीचे चारी आहेत आपल्याकडे. एक तिकडं चांदखेडच्या तिकडे, एक सिंहगडच्या तिकडे cycle मॅरेथ सायकल मॅरेथॉन आहे.
Cyclo cycle marathon,
तर हे खेलो इंडिया म्हणून हे आलेलं आहे की बाबा हा कुणाचाही काही ह्याच्यात कशाचाही रोल नाही आहे.
international cycling federation.
हे इंटरनॅशनल स्पर्धेसाठी आलेला हा निधी आहे. धन्यवाद.
बरं, हा केंद्राकडनं निधी आलाय का महाराष्ट्र शासनाकडनं निधी आलाय?
अजून फक्त हा प्रस्तावना झालेली आहे खेलो इंडियाची. अजून कशात म्हणजे फक्त खेलो इंडिया ह्या संदर्भासाठी हा रूट फायनल झाला आहे. आता ह्याच्यावर निधीची म्हणजे एस्टिमेट हे ते सर्व निघालेलं आहे. आता ते सर्व केंद्र
माहिती नाही आहे.
माहिती आली की तुम्हाला देतो. जी माहिती आली ती तुम्हाला जी आर आणि त्याची प्रत हे तुम्हाला मी देतो.
सोशल मीडियामध्ये आत्ता दोन दिवसापासून ज्या पोस्ट पडतात किंवा काही वर्तमानपत्रांमध्ये बातम्या देखील आज प्रसारित झाल्या, नेमका एकशे चौदा कोटी रुपये जो निधी आलेला आहे तो निधी याबाबत युतीमध्ये काही श्रेयवाद रंगलाय की काय?
नाही, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीनेच, पण भारतीय जनता पार्टी केंद्रात सत्तेत आहे, राज्यात सत्तेत आहे आणि त्या ह्याच्यातच आपला खेलो इंडियाचा आपल्या पुणे जिल्ह्याला बाकी मिळलं की ते पुणे जिल्ह्यात होते. तर ती काल आपली पत्रकार परिषद पण झाली. जिल्ह्याचे अध्यक्ष, दोन माजी आमदार आणि आम्ही सर्व सा अध्यक्ष होतो भोर विधानसभा आणि पुरंदर विधानसभेचे. सर्वांच्या वतीने प्रेस झाली. त्यात सुद्धा आपण सांगितलं खेलो इंडियाचे वतीने हे सगळं जे काय डेव्हलपमेंट होणार हे आपल्याला फक्त खेलो इंडियामुळे आपल्याला भरपूर डेव्हलपमेंट होणार आहे.